तर आता मी आणि छकुली चाललाव आम्ही सुहासचो गणपती विसर्जन करूक आणि सुहासच्या गणपतीचं आज विसर्जन असा, तर त्याच्यासाठी बाकी सगळीजणं गेलेत पुढे आणि छकुली आणि मी असा. आता आम्ही चाललो विसर्जनासाठी आणि आबाचो गणपती बाहेर घेऊन चालले आहेत विसर्जनासाठी. तर आम्ही सुहासचो गणपती घेऊन आमचो गणपती बुडवला थंय जातला. तर चला गणपती विसर्जन करूया. सोबत माझ्या छकुली असा आणि छकुलीने घेतले ना गुलार. तर छकुली कोणाकोणाला लावणार, कोणाकोणाला लावणार? आणि पुतू काकाला, आकाश काकाला नाही, आणि आजीला. हा आजीला पण लावणार. मला आ का?
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना सहसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगळमूर्ती हो श्री मंगळमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
तारक संजीवनी जय देवी जय देवी. होती आशा केशापासून सोडी थोडी भाषा अंबे तुझवाचून आशा नरकल्याण झाला परब्रह्म. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
कैलास राणा शिवचंद्रमौळी चंद्रमाता सिंधू पुरस्कारी विसरी शंभू मुनिकोरतारी ज्या ज्या ठिकाणी मजलाय माझे त्या त्या ठिकाणी विद्रोह तुझे विजे तो मस्तक त्या ठिकाणी तुझे तुझे पाय तो मोरया मोरया बाळकाने तुझीच सेवा माझे कोट्यान कोटी विघ्नेश्वरा तू बाळकोटी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आम्ही सुहासचो गणपती बाहेर घेऊन येलो आणि आता आम्ही जाऊया नदीकडे. आम्ही बुडवलो थंय जायचं नाही, तर नदीकडे जायचं असं. तर चला.
मंगल मूर्ती मोरया.
आम्ही आमच्या बाप्पाक बसवला गाडीत. तर चला आता जाऊया
तेरा बाईक निकालता है, दोनों बाईक निकालता है.
पापडेवरती. तर बाबून मांडीवर घेतले ना, गणपती जड असं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वीचे सर्वांगी सुंदर
पूजा करावा. केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
तर आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन करता आम्ही. छकुली हात दाखव. ए!
ए वेट वेट.